अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपलं घर बघा, तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांना स्वतःचं घर प्रिय असतं. अगदी म्हणजे आपण भाड्याच्या घरात असो किंवा स्वतःच्या घरात असो, आपलं घर हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपण दिवसभर कितीही बा घराबाहेर असलो तरी संध्याकाळी काम आवरून कधी एकदा मी माझ्या घरी जाते, कधी एकदा मी माझ्या घरी पोहोचते असं आपल्याला होत असतं. बघा, म्हणून आपलं घर हे आपलं सर्वस्व असतं. तर हेच घर किंवा हीच तुमची जी वास्तू आहे ती शुभ आहे की अशुभ आहे, तुमच्या वास्तूमध्ये नकारात्मक ऊर्जेचा वावर आहे किंवा अशुभ शक्तींचा तुमच्या घरामध्ये वास आहे, हे कसं ओळखायचं किंवा कोणते संकेत आहेत जे बघा, हे जे संकेत आहेत ह्याचबद्दल मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. बघा, हे जे संकेत आहेत जे प्रत्यक्ष वास्तुशास्त्रामध्ये यांचा उल्लेख केलेला आहे आणि तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, तू आपण एखाद्या घरामध्ये जातो, एखाद्या खूप मोठ्या बंगल्यामध्ये, वेल फर्निश्ड घरामध्ये जातो, पण त्या घरामध्ये पाऊल टाकताच आपल्याला एक निगेटिव्ह वाईब्स येतात. म्हणजे त्या घरामध्ये असं वाटतं की त्या घरामध्ये काहीतरी आहे, नकारात्मकता आहे, त्या घरामध्ये आपल्याला बसू वाटत नाही. भले सगळ्या सुखसुविधा त्या घरामध्ये आहेत, पण त्या घरामध्ये आपल्याला एक मिनिट से देखील बसू वाटत नाही. कधी एकदा मी इथून उठून बाहेर जाते असं आपल्याला होत असतं, कारण त्या घरामध्ये अशुभ शक्तींचा वास असतो किंवा अशुभ काय म्हणतात नकारात्मक शक्ती त्या घरामध्ये असते, म्हणून आपल्याला असं होतं. या उलट बघा, एखादं छोटं घर असो, वन आर के असो किंवा वन बी एच के असो, त्या घरामध्ये पाऊल टाकताच आपल्याला खूप प्रसन्न वाटतं, खूप भारी वाटतं, अगदी मंगलमय सगळं वाटतं. असं वाटतं की तिथून उठू नये असं वाटतं, कारण त्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असते. तिथे नकारात्मकतेला एवढीसुद्धा जागा नसते. पॉझिटिव्ह एनर्जीने, सकारात्मकतेने घर भरलेलं असतं, म्हणून आपल्याला तिथे थांबू वाटतं, बसू वाटतं. म्हणूनच बघा, आपलं घर देखील कसं आहे, म्हणजे अशुभ आहे, शुभ आहे की अशुभ आहे, किंवा आपल्या वास्तूमध्ये शुभ सॉरी अशुभ शक्तींचा वास आहे की नाही हे कसं ओळखायचं. तर बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, बघा तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या घर घरामध्ये जर या घटना घडत असतील, बघा आप आपली वास्तू आपल्याला काही अशी संकेत देत असते, ते संकेत जर तुम्हाला ओळखता नाही आले तर तुम्ही आयुष्यामध्ये किती आणि तुमच्या घरामध्ये खरंच जर अशुभ शक्तींचा वास असेल, नकारात्मक ऊर्जा जर असेल, तर तुम्ही आयुष्यामध्ये कितीही कष्ट करा, कितीही काबाड कष्ट करा, तुमची प्रगती होणार नाही म्हणजे नाही. तुम्ही आहे तिथेच थांबणार, म्हणजे तुमची प्रगतीच होणार नाही किंवा सतत तुम्हाला संकटांचा सामना करावा लागणार आहे. म्हणून आज आपल्याला हेच जाणून घ्यायचं आहे की आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये अशुभ शक्तींचा वास आहे की नाही हे कसं ओळखायचं किंवा कोणते संकेत आहेत तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. पहिलं, बघा, एखाद्याच्या आपण घरामध्ये जातो, त्या घरामध्ये पाऊल टाकताच अचानक घाम येणे किंवा श्वासोच्छ्वास जो असतो आपला तो थांबणं किंवा श्वास घ्यायला त्रास होणं, म्हणजे आपल्याला बघा किंवा जी आपली नाडी असते ती नाडी जास्त जोरात चालणं, असं जर तुमच्या बाबतीत घडलं असेल त्या घरामध्ये जाता क्षणी बघा त्या म्हणजे तुम्ही एकदम नॉर्मल आहात, त्या घराच्या घरामध्ये जायच्या आधी तुम्ही एकदम नॉर्मल आहात, चांगले आहात, पण तिथे पाऊल टाकताच तुम्हाला हे सगळं व्हायला लागलं, म्हणजे तुमचे श्वास म्हणजे श्वास घ्यायला तुम्हाला त्रास व्हायला लागला किंवा अचानक दरदरून घाम यायला लागला किंवा तुमची नाडी जी आहे जोरात चालायला लागली, तर नक्कीच त्या घरामध्ये अशुभ शक्तींचा वास आहे हे ओळखायचं. तर घर सतत ओलसर असणे म्हणजे बघा एखाद्या व्यक्तीचं म्हणजे एखादं घर ना सतत सतत ओलसर असतं, त्या घरामध्ये सतत ओलावा असतो. बघा पावसाळ्यात ठीक आहे, पावसाळ्यात घर गळत असतं, घरामध्ये ओलावा असतो, ठीक आहे, पण एखादं घर जे असतं ते कायम म्हणजे बारा आणि चोवीस तास किंवा बारा महिने हिवाळा उन्हाळा पावसाळा सगळ्या ऋतूंमध्ये ते ओलंच असतं किंवा त्या घरामध्ये कुबट वास असतो किंवा उदा म्हणजे असं काय म्हणतात ते ओलसर ओलसर त्या घराचे जे भिंती असतात बघा त्यामध्ये पाणी झिरपत असतं किंवा पाणी ठिपकत असतं. ते घर जर सतत ओ म्हणजे एखादं घर जर सतत ओलसर असेल तर नक्कीच त्या घरामध्ये अशुभ शक्तींचा वास आहे किंवा वावर आहे. तर त्यानंतर मांजरांचा घरामध्ये सतत वावर असणं. बघा एखाद्यांच्या एखाद्यांची आवड असते की मांजर मांजरी पाळणे, पण तुम्ही जर पाळत नसाल, घरामध्ये मांजर नाही आहे तुमच्या, पण तुमच्या घरामध्ये सतत जर मांजर येतं आहे किंवा तुमच्या घरामध्ये किंवा त्या घरामध्ये सतत मांजरांचा वावर आहे, वास आहे, तर नक्कीच त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ऊर्जेने ते घर भरलेलं आहे किंवा अशुभ शक्तींचा वास त्या घरामध्ये आहे. त्यानंतर मधमाशांचं घरटं किंवा मधमाशांचं जे पोळं आहे ते आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये असणं हे देखील त्यामागचा मुख्य किंवा मोठा संकेत आहे. बघा आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा घराच्या पुढे जे आपलं झाड असतं किंवा एखादं झाड असतं, मागच्या परसात किंवा बागेमध्ये झाड असणार, त्या झाडावर जर पोळं असेल मधमाशांचं तर ठीक आहे, पण तुमच्या घरातच एखाद्या कोपऱ्यात किंवा एखाद्या भिंतीला किंवा असं कुठेतरी तुमच्या घरामध्ये वास्तूमध्ये मधमाशांनी जर पोळं केलं तर नक्कीच तुमच्या घरामध्ये शंभर टक्के अशुभ शक्तींचा वास आहे किंवा नकारात्मकतेने तुमचं घर भरलेलं आहे, हे हा त्यामागचा मुख्य आणि मोठा संकेत आहे. त्यानंतर सतत घरामध्ये लाल मुंग्या असणं. बघा लाल मुंग्या काळ्या मुंग्या घरात असणं अशुभ की अशुभ हे मी याच्यावर पूर्ण डिटेल व्हिडिओ आहे बनवलेला आहे, चॅनलवर आहे, तुम्ही नक्की चेक करा. तर काळ्या मुंग्या घरात येणं हे शुभ मानलं जातं, तर शुभ प्रतीक किंवा लक्ष्मीचं प्रतीक ते मानलं जातं. पण लाल मुंग्या जर तुमच्या घरामध्ये सतत येत असतील किंवा लाल मुंग्या बघा एखाद्या कोपऱ्यातून सतत माती उकरणं किंवा लाल मुंग्या सतत तुमच्या घरात असतील तर नक्कीच तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे, निगेटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये आहे किंवा त्या घरामध्ये आहे.
त्यानंतर स्वतःच्याच घरात बघा, आपलं स्वतःचंच घर असतं, आपणच त्या घराचे मालक असतो किंवा मालकीण असतो, पण त्या स्वतःच्या घरात स्वतःला घाबरल्यासारखं वाटणं. बघा, कोणतंच टेन्शन नाही, कोणतीच काळजी नाही, काय नाही, निवांत आहे, सगळं चांगलं आहे, पण घरामध्ये काम करत असताना किंवा कुठेतरी आपण बसलो ठ्या शांत ठिकाणी, पण अचानक आपल्याला घाबरल्यासारखं होतं किंवा उदास वाटतं. आपल्याच घरात आपल्याला बसू वाटत नाही, काय नाही, त्या घरात काय करायला नको असं, म्हणजे एक प्रसन्न बघा आपल्या घरामध्ये वाटत नाही किंवा कुठेतरी बघा सततची एक भीती मनामध्ये असते, तर ते सुद्धा खूप मोठा संकेत आहे की तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे आणि ती नकारात्मकताच तुम्हाला म्हणजे त्याचं मुख्य कारण आहे की ती भीती तुमच्यामध्ये आहे, सतत तुम्हाला घाबरल्यासारखं होत आहे, तर हा त्यामागचा मुख्य संकेत आहे की तुमच्या घरामध्ये अशुभ शक्ती आहे किंवा अशुभ शक्तींचा वावर आहे. त्यानंतर घरातल्या स्नानगृहात बघा, बाथरूम, आपलं घराचं जे बाथरूम असतं किंवा आपल्या वास्तूमध्ये घरामध्ये जो जिना असतो, तुमच्या घरामध्ये जर जिना असेल तर त्या जिन्यावरून सतत अपघात होणं किंवा स्नानगृहात बाथरूममध्ये सतत अपघात होणं, म्हणजे आता बाथरूममध्ये तर ओलावा असतो मान्य आहे, किंवा पण एखाद्या वेळेस आपण पाय घसरून पडू शकतो, पण सतत सतत जर विनाकारण तुम्ही त्या बाथरूममध्ये सतत घसरून पाय घसरून पडत असाल किंवा काहीतरी अपघात त्या बाथरूममध्ये तुम्हाला होत असतील किंवा जिन्यावरून तुमच्या घरातले प्रत्येक व्यक्ती किंवा कोणी व्यक्ती सतत पडत असेल, अपघात होत असतील, तर नक्कीच तुमच्या घरामध्ये नकारात्मक निगेटिव्ह एनर्जी आहे. त्यानंतर घरातील काही ठिकाणची बघा, म्हणजे सगळं घर, आपण एखाद्या घरामध्ये प्रवेश करतो, एखाद्याच्या घरामध्ये आपण जातो, त्या घरामध्ये सगळी फरशी किंवा सगळी जमीन जी आहे ती नॉर्मल आहे, छान म्हणजे एकसारखी आहे, पण एखाद्या कुठेतरी कोपऱ्यात, एखाद्या कुठेतरी मध्यभागीच किंवा एखाद्या फरशीवर अचानक गार लागणे, त्या फरशीवर अचानक पाऊल ठेवल्या क्षणी तिथं गार लागणे, एकदम गार म्हणजे की अगदी बर्फासारखं त्या फरशीवर एकदम गार थंड लागणं, हे देखील त्यामागचा मुख्य संकेत आहे की त्या घरामध्ये अशुभ शक्ती आहे किंवा निगेटिव्ह एनर्जी त्या घरामध्ये आहे. त्यानंतर एखाद्याच्या घरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये किंवा एखाद्याच्या घरामध्ये जर आपण पाऊल ठेवल्यानंतर त्या घरामध्ये म्हणजे पाऊल ठेवता क्षणी तुम्ही आजारी नाही, काही नाही, तुम्हाला सर्दी नाही, खोकला नाही, काहीच नाही, तुम्ही अगदी नॉर्मल आहात, चांगले आहात, पण त्या घरामध्ये पाऊल ठेवता क्षणी तुमची जर उजवी नाकपुडी जर पॅक झाली किंवा बंद झाली तर आणि जर तुम्ही एकाच म्हणजे डाव्याच नाकपुडीने श्वास घ्यायला जर तुम्हाला लागलं, उजवी नाकपुडी बंद होऊन, तर तुम्ही समजून जा की त्या घरामध्ये अशुभ शक्तींचा वास आहे. बघा, सर्दीमुळे नाक पॅक होणं वेगळं, पण त्या घरामध्ये जाता क्षणी तुम्हाला सर्दी नाही काय नाही, पण तुम्ही गेला आणि अचानक तुमचं नाक पॅक झालं आहे, म्हणजे जी उजवी नाकपुडी आहे ती अचानक पॅक झाली आहे, तर समजून जा त्या घरामध्ये अशुभ शक्तींचा वास आहे.
त्यानंतर एखाद्याच्या घरामध्ये बघा आपण प्रवेश करतो तर आपल्याला आपल्या बघा आपले आपल्याला म्हणजे एखादी वाईट घटना ऐकल्यानंतर किंवा एखादी भयानक घटना ऐकल्यानंतर किंवा एखादी पि मूवी भयानक मूवी आपण बघितल्यानंतर आपल्या अंगावर काटा येतो. एखादी वाईट घटना आपल्याला ऐकल्यानंतर आपल्या अंगावर काटा येतो. पण पण एखाद्याच्या घरात पाऊल टाकता क्षणी जर तुमच्या अंगावर सरकन काटा आला किंवा शहारे जर तुमच्या अंगावर आले तर नक्कीच समजून जा की त्या घरामे घरामध्ये अशुभ शक्तींचा वास आहे, नकारात्मक ऊर्जेने ते घर शंभर टक्के भरलेलं आहे असं तुम्ही समजून जा. तर बघा हे जे संकेत आहेत त्या हे म्हणजे या संकेतावरून तुम्ही ओळखा की तुमच्या घरामध्ये तुम्हाला जर हे संकेत जाणवत असतील तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही एखाद्याच्या घरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला असे अनुभव आले असतील तर नक्कीच त्या घरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये अशुभ शक्तींचा वा वावर आहे किंवा नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये आहे. बघा हे जे काही संकेत आहेत ते प्रत्यक्ष वास्तुशास्त्रामध्ये या संकेतांचा उल्लेख केलेला आहे आणि मी मी तेच आज तुम्हाला सांगितलेलं आहे. आता बघा तुम्ही याच्यावरती उपाय काय करू शकता. बघा तुम्ही किती जरी काबाडकष्ट आयुष्यामध्ये केलं आणि ह्या गोष्टींकडे जर तुम्ही दुर्लक्ष केला तर तुम्ही कधीच आयुष्यात यश म्हणजे तुम्हाला यश मिळणार नाही किंवा तुमची प्रगती होणार नाही. तुम्ही आहे तिथेच तुम्ही थांबाल, तुमची उत्तरोत्तर प्रगती कधीच होणार नाही. कितीही तुम्ही पैसा मिळवा काही त्याचा फायदा होणार नाही. तर यावर आता उपाय काय बघा, आपलं घर नेहमी तुमचं घर नेहमी प्रसन्न ठेवा. तुमच्या घरामध्ये जेवढं पण म्हणजे तुम्ही ज्या पण घराची सॉरी ज्या पण देवाची भक्ती करताय, मग तो कोणताही देव असो, त्या देवाची मनापासून भक्ती करा. दररोज संध्याकाळ तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दिवा लावा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. सकाळ संध्याकाळ तुमच्या घरामध्ये जेवढ्या पण खोल्या आहेत त्या सगळ्या खोल्यांमध्ये एक एक अगरबत्ती लावा. बघा अगरबत्ती काही महाग नाही, त्या अगरबत्तीच्या वासाने तुमचं मन प्रसन्न होईल, घरात मंगलमय वातावरण तयार होईल. मंत्र स्तोत्र वाचन पठण सगळं तुमच्या घरामध्ये चालू ठेवा, जेणेकरून सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात निर्माण होईल. आणि जेव्हा घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल त्यावेळेस नकारात्मक ऊर्जा घरातून आपोआप बाहेर पडेल. आणि हे ह्यावर नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी एक अतिशय प्रभावशाली उपाय असा कोणता असेल तर तुम्ही तुमच्या जर ह्या गोष्टी खरंच सांगते, या गोष्टी या हे संकेत जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये आढळत असतील किंवा जाणवत असतील तर यावर एक स्वामींची सेवा किंवा उपाय आहे तो मी तुम्हाला सांगते. तुमच्या घरामध्ये तुम्ही दररोज कर्पूर होम करा. अतिशय म्हणजे अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे. या उपायाने नक्कीच तुमच्या घरात जेवढी पण कितीही मोठी नकारात्मकता, कितीही वाईट शक्ती, अशुभ शक्ती तुमच्या घरामध्ये असेल ती नक्कीच निघून जाईल. तर कर्पूर होम कसा करायचा याचा देखील डिटेल व्हिडिओ चॅनलवर आहे, तुम्ही नक्की बघा. अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.